नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे बी मराठी न्यूजमध्ये. सध्या मी मंगळवेढा तालुक्यातील रेवेवाडी या गावामध्ये आहे आणि श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके हे सध्या पंढरपूर मंगळवेढ्यातून निवडणूक लढवणार आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांचा जनसंवाद यात्रा सुरू आहे. दादा, आज जनसंवाद यात्रेला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सकाळपासून काही मंगळवेढा भागातले गावं फिरलाय, कसा प्रतिसाद आहे आणि काय लोकांच्या प्रतिक्रिया येतात?
या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं नानांच्या काळापासून जोडलेली वडीलधारी असतील, माता भगिनी आणि तरुण सहकारी मायबाप जनतेच्या आशीर्वाद घेऊन त्यांचा सहकारी पाठिंबा घेण्यासाठी मी आज आम या भागाचं बहुजन समाजाचं आराध्य दैवत हुन्नूरच्या बिरोबाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी या जनसेवा आशीर्वाद यात्रेची सुरुवात केली. त्यानंतर ममदाबाद, हुन्नूर असेल, लोणार असेल, पडळकरवाडी आणि आता रेवेवाडी या गावात गेल्यानंतर जसं पूर्वी नानांच्यापासून जोडलेली जी माणसं आहेत ती हक्काने काही गोष्टी सांगतायत, बोलतायत आणि पूर्वीच्यापेक्षा अधिकहून ताकदीनं जास्त मताधिक्य आशीर्वाद देण्याचे त्यांनी भूमिका स्पष्ट त्या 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 गावामध्ये त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. माता भगिनींनी सहर्षपणे ओवाळून ज्या पद्धतीनं नानांचं स्वागत गावोगाव त्या ठिकाणी त्या दरम्यान व्हायचं त्याच पद्धतीची भूमिका आज व्यक्त होताना दिसते.
तर भारत नानांच्या जाण्यानंतर समाधान आवताडे आमदार म्हणून निवडून आले, तर लोकांमध्ये काय सध्या लोकांचं काय माइंडसेट आहे किंवा विकास झाला आहे का ह्या भागात? लोक तुम्हाला नक्की काय सांगतात आणि तुम्ही पण या भागात फिरताय, काय तुमची भूमिका आहे ह्या सगळ्या गोष्टींवर?
मुळात फक्त चुकीच्या वल्गना करून लोकांमध्ये वेगळा मेसेज पसरवायचा सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधींच्याकडून काम चालू आहे. एकीकडे तीन हजार कोटीचं विकास कामं झाले म्हणून सांगायचे आणि दुसरी गोष्ट, आज तुम्ही रविवाडीत आलाय, मंगळवेढापासून रविवाडीचा रस्ता जर तुम्ही बघितला तर तुम्ही एकदा आल्यानंतर परेशान होणार. तर इथल्या सर्वसामान्य नागरिकांना रोज मंगळवेढ्याला जाऊन यायचं म्हणलं तर कशा पद्धतीचे हाल अपेष्ट होत असतील हे तुम्ही त्या ठिकाणी बघताय. आणि म्हणून पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची समस्या जी नानांनी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा सुरू करून शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी चालू ठेवली, ती आज भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद आहे. आज या रेवेवाडी गावामध्ये जलजीवनच्या माध्यमातून काम सुरू असणारं काम फक्त ग्रामपंचायत आणि इथले लोक विरोधात आहेत म्हणून त्या ठिकाणी काम बंद पाडायचं, इतक्या खालच्या पातळीचा विचार या काही लोकांच्या हाताशी धरून लोकप्रतिनिधींचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. रस्त्याचं तेच आहे. हा भाग म्हैसाळच्या पाण्याच्या अंतर्गत जोडल्या जाणारे हे गाव आहेत. या गावांना पलीकडं जत आहे, आपल्या आज डावी इकडं म बघितलं उजवीकडं तर जत आहे आणि पाठीमागे सांगोला आहे मानेवाडीच्या पलीकडं, सांगोल्यात पाणी आहे, जतला पाणी आहे, मात्र ते पाणी आम्हाला त्या ठिकाणी येऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
याचं फक्त आणि फक्त कारण लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधीचं कुठलीही त्या ठिकाणी मागणी नाही. म-, मानेवाडीच्या एक रस्ताच फक्त मध्ये आहे, पलीकडं गावडेवाडीला पाणी येतंय, मानेवाडीत नाही.
हम्म.
आज इथं खैराव पलीकडच्या परिसरामध्ये पाणी येतंय, पण आम्हाला इथं रेवाडीत पाणी नाही.
बर.
तुम्ही प्रयत्न आणि पाठपुरावा केला असता तर या भागातल्या शेतकऱ्याला शेतीचं पाणी त्या ठिकाणी मिळू शकलं असतं. यापूर्वी नानांनी प्रयत्न करून शिरनांदगीच्या तलावामध्ये पाणी आणण्याचं काम आणि त्यांच्यानंतर जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही देखील आमच्या विचाराचं सरकार ज्यावेळी होतं, आमची माणसं वर होती, त्यावेळी आम्ही पाणी आणण्याचं आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती.
खरं तर आता निवडणूक लढवाई म्हणजे पक्ष महत्त्वाचा आहे. तुम्ही पोटनिवडणूक राष्ट्रवादीमध्ये लढवली आहे, आता तुम्ही तिकडे शरद पवारांना पण भेटलाय, काल तुम्ही सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतली आहे. तर काय नक्की लोकां सकाळपासून चार पाच तुम्ही गाव पण फिरलाय, काय लोकांचा सूर आहे? तुम्ही अं, राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवायला पाहिजे का काँग्रेसमधून निवडणूक लढवायला पाहिजे? लोकांमधनं काय येतंय?
लोकांमधून फक्त आजपर्यंत नानांनी जनता हाच माझा पक्ष म्हणून त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं, प्रयत्न केला.
हम्म.
नानांच्या तीन निवडणुका त्यांनी त्यांच्या ह्या मतदारसंघ पुनर्रचित झाल्यानंतर तीन वेगळ्या वेगळ्या चिन्हावर लढवल्या आणि इथल्यासुद्धा तमाम मायबाप जनतेने नाना हेच आमचं सर्वस्व पक्ष मानून त्यांचा आशीर्वाद देण्याची भूमिका पार पाडली.
हम्म.
आणि ती पार पाडल्यानंतर त्यांनी आम्हाला अशी शिकवण दिली आहे की कोणताही निर्णय घेत असताना कोणताही आपला निर्णय घ्यायच्या अगोदर आपल्यासोबत काम करणाऱ्या वडीलधारी पदाधिकारी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन विचारात घेऊनच निर्णय घ्यायचा.
हम्म.
ज्या पद्धतीने लोकसभेला सगळ्याला विचारात विश्वासात घेऊन त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीचं आपण काम करायचं आहे, त्या पद्धतीने आम्ही महाविकास आघाडीचं काम केलं. सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज शेवटच्या टोकापर्यंत या गावापर्यंत काम केलं आणि या मतदारसंघातून पंचेचाळीस हजार पाचशे मताचं मताधिक्य देण्याची भूमिका पार पाडली.
हम्म.
याच्या जोरावरच आदरणीय खासदार प्रणितीताईंनी म मेळाव्यामध्ये मंगळवेढ्यामध्येच सांगितलं होतं की तुम्ही कामाला लागा, तुम्हाला त्या ठिकाणी महाविकास आघाडीची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देणार आहेत म्हणून.
हम्म. बर. हम्म.
त्यांनी तर त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलेलाच आहे. आणि महाविकास आघाडीच्याकडे सुद्धा मी या केलेल्या प्रामाणिकपणे कामाच्या जोरावरच आम्ही उमेदवारी मागतोय आणि ते सुद्धा इथल्या तमाम पंढरपूर आणि मंगळवेढ्यातल्या मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा कानोसा घेऊन योग्य तोच निर्णय घेतील.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की गेल्या वेळेस तुमच्या विरोधात जे प्रशांत परिचारक आणि समाधान आवताडे विरोधात लढले, आता त्यांच्यातच वाकयुद्ध बघायला मिळतंय. प्रशांत परिचारक बोलताना म्हणाले की जर आमदारांनी तीन हजार कोटी काम आणली असली असती तर त्यांना साड्या वाटत फिरायची वेळ आली नसती. तर तुमचे ह्या सगळ्याकडे काय, तुम्ही ह्या सगळ्याकडे कशा पद्धतीनं बघताय ह्यांच्या सगळ्या कार्यक्रमाकडे?
या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी केलेल्या मदतीच्या जोरावर, त्यांच्या सहकार्याच्या जोरावर ते आमदार झाले आणि ज्यांच्या मदतीच्या सहकार्याचीच जाणीव त्यांना नसेल आणि त्यांना आता त्या ठिकाणी गट वाईज किंवा भाग वाईज जाऊन त्यांना जर पश्चातापाची भावना होत असेल आणि त्यांनी त्या ठिकाणी तमाम जनतेची माफी त्या ठिकाणी मागितली असेल तर नक्कीच ते झालेल्या पश्चातापाच्या चुकीची दुरुस्ती येणाऱ्या काळात करतील.
हम्म. हम्म.
आणि जनतासुद्धा जर प्रमुख नेत्यांना मदत केलेल्या नेत्यांना पश्चाताप होत असेल तर खाली गाव पातळीला काम करणाऱ्या असंख्य प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्याची काय भावना असेल हे त्या ठिकाणी म्हणजे विचारसुद्धा करू शकत नाही, अशा पद्धतीच्या तीव्र भावना आहेत.
हम्म.
त्यामुळं हा सगळा बदल, हा विचार येणाऱ्या काळात नक्की हे लोक करतील.
नक्की लोक करतील. तर अ, हे होते भगीरथ भालके आणि यांची जी काही भूमिका आहे त्यांनी मांडलेली आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, मराठी न्यूज, मंगळवेढा.